नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चाट पापडी. तर बनवायला सुरुवात करूया वेळ वाया न घालता. तर इथं मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. तर चवीनुसार मीठ घालणार आहोत. यानंतर घालायचं आहे आपल्याला ओवा. तर मी 1 चमच ओवा घेतलेला आहे. याचबरोबर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पोहे खायच्या चमच्यानं 3 चमचे तेल. तर इथं 3 चमचे तेल घालणार आहोत आणि हलक्याशा हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर सर्वप्रथम आपण हे तेल मॅश करून घेऊया, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण एकजीव झाल्यानंतर हलकंसं थोडं पाणी घालून याला असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण आता पीठ मळून घेणार आहोत. तर इथं बघू शकता पीठ आपलं एकजीव झालेलं आहे. तर यामध्ये आपण हलकंसं आता थोडंसं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. तर घट्टसर पीठ मळून घेऊया. तर इथं बघू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि आटा एकदम आपल्याला असा घट्टसर लावलेला आहे. तर याचे आपण आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर गोळे करून घेऊया. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने मी गोळे बनवून घेतलेले आहेत. तर या साईजचे आपल्याला गोळे बनवायचे आहे. तर आपल्याला एक एक पुरी आता आपल्याला लाटून घ्यायची आहेत. तर एक एक पुरी आपण लाटून घेऊया. तर शक्यतो जेवढी पातळ होईल तेवढी ही पुरी लाटून घ्यायची आहे. आणि बिना पिठाची लाटायची इथं बघू शकता अशा पद्धतीने मी पुरी लाटलेली आहे. आणि काठी चमच्याने यावर असे डॅश द्यायचे आहेत, म्हणजे ही पुरी छानपैकी अशी फ्राय होईल, फुगणार नाही. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या लाटून घेऊया. इथे मी न्यूजपेपर घेतलेला आहे. ह्या पुऱ्या मी न्यूजपेपरवरच टाकणार आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या बनवून घेणार आहोत. तर हे बघा अशी परत मी एक वेळेस तुम्हाला पुरी लाटून दाखवत आहे. अशी हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे.
शक्यतो जेवढी पातळ होईल तेवढी पातळ ही पुरी लाटून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने आपण पुऱ्या लाटून सर्व बनवून घेऊया. आणि पुरी लाटून झाल्यानंतर याला काठी चमच्यानं हलकेसे असे डॅश पाडायचे आहेत. तर इथं मी एक स्ट्रिक वापरलेली आहे. पुऱ्याचा शेप असा एकदम गोल येण्यासाठी मी एक असं स्टीलचं झाकण घेतलेलं आहे बॉटलचं आणि अशा प्रकारे मी गोल गोल शेप देत आहे. तुम्ही अशाही पद्धतीनं, हे बघा, परत एक वेळेस करून दाखवते. तुम्ही अशाही पद्धतीने गोल गोल पापड्या बनवू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पापड्या बनवून घेऊया.